लोग रेडी हैं?
सर, तुम्ही दिल्लीत आलेला आहात. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भात आज बैठक आहे. साधारण काय चर्चा अपेक्षित आहे?
<laughs> बघा की सध्या खासदारांना ट्रेनिंग देण्याचं काम चालू आहे. काल NDAच्या खासदारांचं ट्रेनिंग झालं मॉक. आज समस्त विरोधी पक्षांच्या खासदारांचं सेंट्रल हॉलमध्ये मार्गदर्शन आणि ट्रेनिंग आहे. या देशामध्ये देशाच्या सर्वोच्च संसदेमध्ये निवडून येणारा नाही, मतदान कसं करावं या संदर्भात मार्गदर्शन करावं लागतं. पण निवडणूक अत्यंत रंजक आहे उपराष्ट्रपती पदाची. सगळ्यात आधी भारतीय जनता पक्षाचं अभिनंदन केलं पाहिजे की एरवी भारतीय जनता पक्ष मुहूर्त वगैरे काढून स्थानिक स्वराज्य संस्थांपासून लोकसभापर्यंत निवडणुका घेते हिंदुत्ववादी म्हणून. यावेळेला मुहूर्त न काढता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक त्यांनी पितृपक्षात घेतलेली आहे. त्याच्यामुळे एकतर भारतीय जनता पक्ष हा सेक्युलर झाला आणि मुहूर्त पंचांग पाहत नाही त्याने दाखवून दिलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. नाहीतर मुहूर्त पाहणार, पंचांग पाहणार, तिथी पाहणार हे त्यांचं सुरू असतं नेहमी. यावेळेला 10 वर्षामध्ये प्रथमच भारतीय जनता पक्षानं स्वतःला <laughs> सेक्युलर म्हणून घोषित केल्यासारखं वाटतंय आणि पितृपक्षाच्या पहिल्या 2 दिवसातच उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक होणार आहे. नवीन निवडून येणाऱ्या उपराष्ट्रपतींनी सावध राहायला पाहिजे, कारण आधीच्या उपराष्ट्रपतींचं काय झालंय अद्याप कळायला मार्ग नाही. जोपर्यंत त्यांचं सार्वजनिक दर्शन होत नाही जगदीप धनखड यांचं, तोपर्यंत ते गायब आहेत, त्यांच्याविषयी शंका कायम राहतील. त्याच्यामुळे येणाऱ्या उपराष्ट्रपतींना आधीच्या उपराष्ट्रपतींनी काय चुका केल्या हे पाहावं लागेल. अर्थात हे होऊ द्यायचं नसेल तर खासदारांनी निर्भयपणे राष्ट्रहितासाठी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना मतदान करावं असं आमचं सगळ्यांचं आवाहन आहे. जगदीप धनखड यांनी थोडा कणा असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांची हकलपट्टी झाली, जवळजवळ राजीनामा वगैरे हे थोतांड आहे आणि त्यांना गायब करण्यात आलं. दुसरे राष्ट्रपती पदाचे जे उमेदवार आहेत उपराष्ट्रपती पदाचे CP Radhakrishnan, हे त्याच पठडीतले आहेत. त्याच्यामुळे देश वाचवायचा असेल, संविधान वाचवायचं असेल, स्वाभिमान टिकवायचा असेल तर समस्त विरोधी पक्षांचे उमेदवार न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी हे योग्य उमेदवार त्या पदासाठी आहेत.
आज काय काय बैठकी होणार आहेत?
सर, तुम्ही आता उल्लेख केला पितृपक्षाचा.
2:30 वाजता मॉकपोल पण आहे.
गणपती विसर्जनामध्ये खास करून लालबागच्या राजाचं विसर्जन चंद्रग्रहण सुरू असताना झालं असं लोकांचं म्हणणं आहे.
एकच मिनिट सर, 2:30 वाजता आज मॉकपोल आहे का? काय काय इंडिया आघाडीच्या बैठकी आहेत या संदर्भात?
नाही, नक्कीच म्हटलं ना की इंडिया आघाडीचे जे सगळे खासदार आहेत ते दुपारी सेंट्रल हॉलमध्ये एकत्र जमतील. उद्याच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भात कशा प्रकारे मतदान केलं पाहिजे, थोडी ही टेक्निकल तांत्रिक किचकट एक बाब असते, त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं जाईल. बस, बाकी आज जे खरगे साहेबांनी डिनरचं आयोजन केलं होतं ते रद्द केलं आहे. पंजाबमधली किंवा हिमाचलमधली एकंदरीत पूरपरिस्थिती पाहता त्यांनी आजचं जेवण रद्द केलं आहे, डिनर रद्द केलं आहे. आणि त्या सर्व खासदारांसाठी विरोधी पक्षांच्या congress चे अध्यक्ष खरगे साहेबांनी आज एक डिनरचं आयोजन केलं होतं.
सर, क्रॉस वोटिंगची शक्यता आहे काही?
बघा, क्रॉस वोटिंगची शक्यता म्हणजे असं आहे की भारतीय जनता पक्ष हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापासून विधानसभा, लोकसभा प्रत्येक निवडणुकीमध्ये यंत्रणांचा गैरवापर करणं, धमकावणं, प्रलोभनं दाखवणं अशा गोष्टी करतच असतो. पण ह्या वेळेला त्यांना हे शक्य होणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाच्या काही नगरसेवकांना सोबत घेण्याचा प्रयत्न भाजप करते अशी माहिती आहे. त्यांना 150 जागावरती निवडणूक लढायची, त्याच्यासाठी तुमच्या काही नगरसेवकांना सोबत.
नाही, आमचे बरेचसे नगरसेवक हे याआधीच प्रलोभनाला बळी पडून दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत. कोणी कितीही प्रलोभनं दाखवली आणि गेले तरी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, ठाणे महानगरपालिकेची निवडणूक, ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत त्या shivsena जिंकणार याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही.
सर, देशात हिंदुत्ववादी सरकार आहे, तुम्ही असं सत्ता मगाशी बोलताना मुहूर्त सांगितले, पण गणेश विसर्जनाला दुसरा दिवस उजाडला, तेही चंद्रग्रहण सुरू असताना ती झाली. तर त्यातच लालबागच्या राजाच्या सगळ्या व्यवस्थापनाबद्दल शंका उपस्थित केल्या जातात, लोकांना ढकललं जातं, सर्वसामान्य लोकांना या संदर्भात.
मग ह्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू? माझ्या आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये मी अद्याप तिथे गेलो नाही.
काही कारण आहे त्यासाठी?
मी गेलो नाही. मी गणपती दर्शन करत असतो ना, असं नाही मला कोणी बोलवलं तर मी जात असतो, घरामध्ये गणपती असतो. पण मी तिकडला जो काही एकंदरीत प्रकार दिसतो तर ते पाहिल्यावरती मला असं वाटलं की त्या गर्दीमध्ये अजून एकाची भर नको, लोकांनाही कळलं पाहिजे.
हिंदुत्ववादी असतील, श्रद्धा असेल, गणपती हा घरातला, देव्हारातला आणि इतर सार्वजनिक क्षेत्रातला गणपती हा एकच असतो. पण अलीकडे मला सातत्याने दिसत आहे, लालबागचा राजा हा अमित शहाना जास्त पावतो, मराठी माणसाला पावताना दिसत नाही. त्यामुळे जो मराठी माणसाला जेव्हा तो पावायला सुरुवात होईल तेव्हा मी नक्की त्या गणपतीच्या दर्शनाला जाईन.
सर, जाहिरातीवरनं अजूनही राजकारण सुरू असल्याचं बघायला मिळतं. देवेंद्र फडणवीस यांच्या ज्या जाहिराती दिलेल्या होत्या त्याच्यावरती रोहित पवारांनी प्रश्न उपस्थित केला. ते म्हणतात की देवेंद्र फडणवीसांना न सांगता ह्या जाहिराती मित्रपक्षांनी दिल्या.
मला माहीत नाही, या जाहिरातीवरती 50 कोटी रुपये खर्च झाला आणि ते अज्ञात व्यक्तींनी केलेला आहे. ही अज्ञात व्यक्ती कोण हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माहीत असायला पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रात डिजिटल होर्डिंग्स, वृत्तपत्रातल्या इंग्लिश, मराठी, हिंदी सर्व भाषेतल्या जाहिराती, टीव्हीवरच्या, हा साधारण खर्च 50 कोटीच्या आसपास एका दिवसाचा. आणि या जाहिराती सातत्याने दिसत आहेत टीव्हीला. आता हा दाता कोण आहे? हा धनवान दाता, दानशूर कर्ण कोण आहे जो देवाभाऊसाठी रोज 50 कोटी रुपये खर्च करतो आहे? आणि त्याचा असा काय लाभ झाला आहे भाजपकडून, सरकारकडून, जो या सगळ्या जाहिरातबाजी करतो आहे? हे एक कोडं पडलं आहे महाराष्ट्राला. माननीय देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांची स्वतःची एक आचारसंहिता असते. आतापर्यंत यशवंतराव चव्हाणांपासून पुढल्या अनेक मुख्यमंत्र्यांनी या आचारसंहितेचं पालन केलं आहे, नैतिकतेचं पालन केलेलं आहे, पै पैचा हिशोब जनतेला दिलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये गेल्या 5-6 वर्षामध्ये ही प्रथा बंद पडलेली आहे. नैतिकतेच्या गप्पा हे सगळे मारतात, पण रोज नैतिकतेचं अधपतन यांच्या काळामध्ये होत आहे. हे दुर्दैवानं मला सांगावंसं वाटतं आहे. मुख्यमंत्री एकतर अशा प्रकारच्या जाहिराती गुंड देतात किंवा कुख्यात बिल्डर देतात, गुंड देतात.
नाव न देण्याचं कारण काय? जाहिरातीखाली नाव न देण्याचं.
हा गुंडांचा पैसा असतो, ठेकेदारांचा पैसा असतो आणि म्हणून कदाचित नाव टाळलं असेल. फक्त पैसा खर्च झाला, नाव द्यायला घाबरले किंवा नाव देणं नैतिकतेत बसलं नसेल त्यांच्या. हे एकतर गुंड टोळ्यांकडून हा पैसा असतो अशा प्रकारचा, किंवा 2 नंबरवाले, काळा बाजारवाले, ठेकेदार असेच लोक असे निनावी बेनामी उद्योग करतात. आणि भारतीय जनता पक्ष हा बेनामी पैसेवाल्यांचा पक्ष आहे किंवा अड्डा आहे, हे सगळ्यांना माहिती आहे.
भारतीय जनता पक्ष देशातील सर्वात श्रीमंत पक्ष आहे. त्यांनी स्वतःचं नाव तिथं का दिलं नसेल? कदाचित त्यांना ओबीसी समाज नाराज होईल म्हणून त्यांनी तसं केलंय का?
कसं आहे बघा, काही लोक बिनबापाचे असतात.
मुळात स्वतः narendra modi हे नॉन बायोलॉजिकल आहेत, त्याच्यामुळे त्यांचा पक्षही नॉन बायोलॉजिकल असल्यामुळे अशा प्रकारचं आपल्या म्हणजे नाव देणं त्यांना पटत नसेल. आम्ही नॉन बायोलॉजिकल आहोत, आम्हाला नावाची गरज नाही.
सर, मराठा आरक्षणानंतर
तर तुमचा अग्रलेख आजचा अजित पवारांवरती आहे.
मराठा आरक्षणानंतर उद्या ओबीसी संदर्भात एक अत्यंत महत्वाची बैठक होते.
हा,
मुख्यमंत्री सांगतात की ओबीसीवरती आम्ही अन्याय होऊ देणार नाही.
हे
आणि ओबीसी एकटं पडले का या आरक्षणानंतर?
नाही, मला माहीत नाही. याच्यामध्ये आता एक विषय संपल्यावर दुसऱ्या विषयात अशा प्रकारे दिल्लीत बसून चर्चा करणं योग्य नाही. कुछ हिंदी में है तो बोलिए.
सर अग्रलेख तुम्ही जो लिहिलाय अजित पवारांवरती आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, कायदा सर्वांना समान आहे असं तुम्ही म्हटलंय.
का जर सरकारी कामात हस्तक्षेप केला म्हणून अजित पवारांच्या चार हस्तकांवर गुन्हा दाखल झाला, कोणीतरी बाबा जगताप वगैरे लोक आहेत, नावं पाहिली, ही चिलीम बिलीम असे ओढतायत. मग ज्यांनी सरकारमध्ये बसून हा हस्तक्षेप केला ते ajit pawar आहेत. यापूर्वी सरकारी कामात हस्तक्षेप केल्याबद्दल अनेक मंत्र्यांना आपलं पद गमवावं लागलेलं आहे, चुकीची कामं केल्याबद्दल. मग शिवाजीराव निलंगेकर पाटील असतील, शिवसेनेचे मुख्यमंत्री मनोहर जोशी असतील त्या काळातले, त्यानंतर बॅरिस्टर अंतुले असतील, चुकीचं काम केलं म्हणून त्यांना आपलं पद गमवावं लागलं, मंत्र्यांना गमवावं लागलं. मग अजित पवारांच्या संदर्भात ही जर मागणी होत असेल तर त्यात चुकलं काय? कारण स्वतः ajit pawar हे अत्यंत नीतिमान असे राजकारणी आहेत. त्यांनी अनेकदा सांगितलेलं आहे की मी वैयक्तिक कामं कोणाला सांगत नाही, मी सार्वजनिक कामांसाठीच अधिकाऱ्यांना फोन करतो. मग त्या अंजली कृष्णा या महिला IPS अधिकाऱ्याला जे काम सांगितलं बेकायदेशीर मुरुम उत्खननाचं, ते सार्वजनिक काम होतं का? याचं उत्तर द्यायला पाहिजे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी. अशा वेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांची दातखिळी का बसते हे सुद्धा महाराष्ट्राला पडलेलं कोड आहे. एरवी ते बोलत असतात, का नाही बोललं पाहिजे?
मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती बोललं पाहिजे.
या राज्याचे गृहमंत्री आहेत ते, त्यांनी का बोलू नये? ते ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत, पण गृहमंत्री म्हणून त्यांनी सातत्यानं सरकारमधल्या गुन्हेगारी स्वरूपाच्या लोकांना पाठीशी घातला. हे जर काम इतर कोणी विरोधी पक्षाच्या नेत्याने केलं असतं तर भारतीय जनता पक्षानं तोबा तोबा करत छाती बडवत रस्त्यावर आंदोलनं केली असती, स्वतः मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली असती. आता का नाही बोलत तुम्ही? आता तुमची वाचा का जाते?
अजित
लिंगायत समुदायाला हिंदू धर्माचा हिस्सा.
बोलिए, कुछ हिंदी में है तो बोलिए. हाँ, हिंदी की बात क्या है, बोलिए.
हिंदी में सर, वाइस प्रेसिडेंशियल इलेक्शंस कल होने को है. आज अलग अलग मीटिंग्स बैठी गई है. क्या एक पूरा इंडिया ब्लॉक का आज का स्केड्यूल होगा और क्या आप एक्सपेक्ट कर रहे हैं नंबर्स को लेकर?
देखिए, हम सब लोग, पूरा विपक्षी दल आज दिल्ली में शाम तक जमा हो जाएंगे, एक साथ आ जाएंगे. दोपहर को सेंट्रल हॉल में जो हमारे सांसद हैं, जो मतदान करेंगे, वोटिंग करेंगे, उनके लिए मार्गदर्शन का एक कार्यक्रम बना है. और मुझे पूरा विश्वास है, जिस तरह से हमारे उम्मीदवार न्यायमूर्ति जस्टिस बी सुदर्शन रेड्डी ने आह्वान किया है कि अपनी अंतरात्मा की आवाज़ सुनिए, राष्ट्रहित के लिए, देश हित के लिए और वोटिंग कीजिए, तो मुझे विश्वास है कि भारतीय जनता पार्टी में ऐसे बहुत से लोग हैं, उनकी अंतरात्मा की आवाज़ मैं देख रहा हूँ धीरे धीरे जाग रही है, वो बोल रहे हैं.
सर, छगन
भारतीय जनता पार्टी में सब कुछ ठीक नहीं है. ये ठीक इसलिए नहीं है कि जिस प्रकार से 10 साल में ये लोग काम कर रहे हैं, वो राष्ट्रहित में नहीं है. ये लोगों को या सांसदों को समझ चुका है.
सर, छगन
तो हमें विश्वास है कि ये लोग राष्ट्रहित की बात सोचकर उपराष्ट्रपति पद के चुनाव में अपना मत दे देंगे. और हमें ये भी विश्वास है कि जिस तरह से एक उपराष्ट्रपति पद का चुनाव चल रहा है, बहुत ही रंजक चुनाव है और जब नतीजे आएंगे तो उसके ऊपर बात करनी होगी.
सर, छगन भुजबळ सध्या असं अस्वस्थ.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.